नमस्कार मित्रांनो, कर्जमाफीबाबत अतिशय महत्त्वाची अशी अपडेट समोर आलेली आहे, ज्यामुळे कर्जमाफीसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांची निराशा होणार आहे. तर कर्जमाफीबाबत कोणती महत्त्वाची अशी अपडेट आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर व्हिडिओ सुरू करूया मित्रांनो. राज्यातील कर्जबाजारी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी 2017मध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना राबवण्यात आली. मात्र महाविकास आघाडी काळात नवीन योजना आल्याने यातील बहुतांश शेतकरी वंचित राहिले. या शेतकऱ्यांना आता लाभ देऊ असे मुख्यमंत्री यांनी जाहीर केले असले तरीसुद्धा महाआयटीला शेतकऱ्यांचा तपशीलच मिळत नसल्याने कर्जमाफी मिळण्याची आस लागलेल्या शेतकऱ्यांची निराशा होणार असल्याची चिन्हे दिसत आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेचा लाभाबाबत प्रश्नचिन्ह हे दिसत आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना या ठिकाणी शासनाकडून कर्जमाफी दिली जाणार होती त्या शेतकऱ्यांचा तपशीलच आता या ठिकाणी डिलीट झालेला आहे. त्या शेतकऱ्यांचा डेटा हा डिलीट झालेला आहे. त्यामुळे आता या शेतकऱ्यांना कर्जमाफी कशा प्रकारे द्यावी असा प्रश्न शासनासमोर उपस्थित झालेला आहे. तसेच मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेचा डेटा हा पुनर्स्थापित करण्यास आपण असमर्थ आहोत अशा आशयाचे पत्र महाआयटीने सहकार विभागाला दिले आहे. याबाबत माहिती तंत्रज्ञान विभागाच्या सचिव यांच्याशी संपर्क केला असता तो होऊ शकलेला नाही. मात्र सहकार विभागातील एका अतिवरिष्ठ अधिकारी आणि नेत्यांनी पत्रासंदर्भात माहिती दिली आहे. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या काळात राज्यातील शेतकऱ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017 ही राबवण्यात आली. या योजनेअंतर्गत 30 जून 2016 पर्यंत थकीत असलेली मुद्दल आणि व्याजासहित 1.5 लाख मर्यादेपर्यंत कर्ज माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. तसेच 1.5 लाखांपेक्षा जास्त थकबाकी असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक वेळ समझोता म्हणून 1.5 लाखांचा लाभ देण्याआधी उर्वरित रक्कम ही बँकेत जमा करण्याची अट घातली होती. त्यानंतर कर्जमाफीची रक्कम जमा केली जात होती. तसेच ज्या शेतकऱ्यांनी 2016 आणि 17 मध्ये कर्ज परतफेड केले असेल तर 2015 आणि 16 मधील कर्ज परतफेडीच्या 24% किंवा 25,000 रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती देण्यात येत होती. या प्रोत्साहन रकमेसाठी 89 लाख शेतकरी पात्र ठरले होते. त्यांच्यासाठी 34.022 कोटी रुपयांची तरतूद केली होती. या योजनेतील कर्जमाफीचे 1.29 लाख कर्ज खात्यांची 1644 कोटी तर एकरकमी परतफेड योजनेतील 2,94,000 कर्ज खात्यांची 3,985 कोटी रुपयांची कर्जमाफी अद्याप झालेली नाहीये. तसेच प्रोत्साहन योजनेतील 2.33 लाख कर्ज खात्यांची 346 कोटी अशी 6,56,000 कर्ज खात्यांची एकूण 5,975 कोटी रुपयांची कर्जमाफी प्रतीक्षेत आहे.
आणि या कर्जमाफीपासून वंचित शेतकऱ्यांना लाभ देऊ अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये केली होती. तत्पूर्वी मित्रांनो, राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ दिला जावा यासाठी चाचपणी केली जात होती. मात्र दीर्घकाळ कर्जमाफीचे पोर्टल हे बंद असल्याने या योजनेचा डेटा हा डिलीट झालेला आहे. ही योजना पूर्ववत सुरू करण्यासाठी महाआयटीने प्रयत्न करून पाहिले असता डेटा पुनर्स्थापित होत नसल्याचे निदर्शनास आल्यानंतर महाआयटीने तसे पत्र सहकार विभागाला दिले असून या योजनेचा डेटा देण्यास असमर्थता दर्शवली आहे. तसेच महाआयटीला हा डेटा मिळत नसल्याने अन्य यंत्रणांकडून डेटा पुनर्स्थापित करण्यासाठी सहकारी पातळीवर शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत, तरीही पुरेसे यश येत नसल्याची माहिती सहकार विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे आता या 6,56,000 शेतकऱ्यांना कर्जमाफी ही कशी द्यावी याबाबत या ठिकाणी प्रश्नचिन्ह हे उपस्थित झालेले आहे. आणि आता जोपर्यंत मित्रांनो या कर्जमाफीसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांचा डेटा हा पुनर्स्थापित होत नाही तोपर्यंत आता या शेतकऱ्यांना सुद्धा कर्जमाफीचा लाभ हा देता येणार नाहीये. आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी या शेतकऱ्यांचा डेटा पुनर्स्थापित करण्यासाठी महाआयटीचे प्रयत्न हे सुरू आहेत. कर्जमाफीसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांचा डेटा हा पुनर्स्थापित झाल्यानंतरच या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ हा दिला जाणार आहे.